नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश अकॅडमी अकोला येथे तुमचं स्वागत आहे. आज आपण वर्णाची उच्चारस्थाने हा भाग बघूया. वर्णाची उच्चारस्थाने हा भाग येतो पहिल्या लेसनमध्ये वर्णविचार या भागामध्ये. तर वर्णाच्या उच्चारस्थानामध्ये काही कंठवर्ण आहे, काही तालव्य आहे, कंठोष्ठ आहे, दंतोष्ठ आहे वगैरे वगैरे. तर वर्णाच्या उच्चारस्थानामध्ये आपण आज पन्नास वर्णाचं उच्चारस्थान बघणार आहे. तसं मराठीमध्ये एकूण वर्ण आधुनिक वर्ण बावन्न आहे, पण बावन्न वर्णामध्ये श आणि ज्ञ हे दोन विशेष संयुक्त व्यंजने येत नाही, म्हणून आपण पन्नास वर्णाचं उच्चारस्थान बघूया. आता वर्णाच्या उच्चारस्थानामध्ये कोणते वर्ण कंठ, तालव्य असा भाग काय येतो? बोलताना आपल्या जिभेच्या हालचाली होते. जिभेच्या हालचाली होताना जिभेच्या शेंडा वागेंद्रियाच्या एखाद्या अवयवाला स्पर्श करते आणि त्यातून ते ध्वनी निर्माण होतात, म्हणजे ते वर्ण उच्चारले जातात. तर त्याला म्हटलं जातं वर्णाची उच्चारस्थाने किंवा त्याला म्हटलं जातं वर्णाचे वर्गीकरण. तर वर्णाच्या उच्चारस्थानामध्ये आपण पन्नास वर्णाचं उच्चारस्थान बघूया. तर नंबर एकवर आहे कंठवर्ण. कंठवर्ण म्हणजे कंठाच्या स्थानापासून होणारा उच्चार. तर कंठवर्णामध्ये कोणते वर्ण येतात? तर कंठवर्णामध्ये येतो अ, नंतर आ आणि एक पूर्ण क चा वर्ग. आता क चा वर्ग म्हटल्यानंतर क च्या समोरचे सगळे व्यंजन क, ख, ग, घ आणि ज्ञ, आणि त्याशिवाय वेगळे व्यंजन येतात, एक येतो ह आणि एक येतो विसर्ग. कंठमध्ये अ, आ, क चा एक पूर्ण वर्ग आणि वेगळं घ्यायचं आहे तुम्हाला ह आणि विसर्ग. नंबर दोन तालव्य वर्ण म्हणजे टाळूच्या स्थानापासून होणारा उच्चार. मग तालव्य वर्णामध्ये कोणते स्वर आणि कोणते व्यंजन येतात? तर तालव्य वर्णामध्ये ऱ्हस्व ई, दीर्घ ई, च चा एक पूर्ण वर्ग आणि वेगळं येतं य आणि श. तालव्यमध्ये ऱ्हस्व ई, दीर्घ ई, च चा पूर्ण वर्ग, य आणि श. च च्या पूर्ण वर्गामध्ये च, छ, ज, झ आणि ञ असे पाचही समोरचे वर्ण येतात आणि वेगळे येतं य आणि श. नंबर तीनवर घेतला आपण दंत तालव्य म्हणजे दात आणि टाळू या दोन्ही स्थानापासून होणारा उच्चार. दंत तालव्याला दुसरं नाव दंत मूलीय, दंत मूळीय, वर्स किंवा वर्सेध्वनी असे वेगवेगळे त्याला नाव आहे. दंत तालव्यामध्ये कोणतेही स्वर येत नाही, एक पूर्ण व्यंजनाचा वर्ग येत नाही, फक्त दंत तालव्यामध्ये च च्या वर्गातले पहिले चार व्यंजन येतात, त्याशिवाय वेगळं त्याच्यामध्ये काही येत नाही. तर दंत तालव्यामध्ये च, छ, ज आणि ज हे चार व्यंजन येतात दंत तालव्यामध्ये. म्हणजे हे चार व्यंजन या च च्या वर्गामध्ये आले. याचा अर्थ असा आहे की च, छ, ज, झ या चार व्यंजनाचा उच्चार दोन प्रकारे होतो, एक तालव्य आणि दुसरा आहे दंत तालव्य. मग आता याच्यामध्ये पेपरला प्रश्न असा येतो की किती व्यंजनाचा उच्चार किती व्यंजनाचा उच्चार हा दोन प्रकारे होतो. तर उत्तर तुम्हाला लिहायचं आहे चार. मग चार कोणते? च, छ, ज, झ. किंवा असे येतं की या चार व्यंजनाचा उच्चार च, छ, ज, झ या चार व्यंजनाचा उच्चार किती प्रकारे होतो? तर नंबर दोन तालव्य आणि दंत तालव्य. तर आता याच्यामध्ये एखादा शब्द जर असेल आणि शब्दातील पहिलं अक्षर, उदाहरणार्थ चहा हा शब्द आहे, चहा शब्द आहे आणि चहा शब्दामध्ये चचा उच्चार करताना चचा उच्चार करताना जर च मध्ये यचा भास होत असेल, म्हणजे शब्दातील पहिलं अक्षर च, छ, ज, झ असेल आणि उच्चार करताना त्यांच्या उच्चारामध्ये यचा भास होत असेल तर ते सगळे शब्द तालव्यमध्ये येतात. आणि यचा भास होत नसेल म्हणजे अचा भास होत असेल तर ते शब्द येतात आपले दंत तालव्य. च, छ, ज, झ यांना य लागून उच्चार होत असेल तर ते तालव्य आणि अ लागून उच्चार होत असेल तर ते आहे दंत तालव्य. ओके, त्यानंतर आपण घेत आहे मूर्धन्य वर्ण. मूर्धन्य वर्णामध्ये रू येतं, एकच स्वर येते रू, टचा एक पूर्ण वर्ग रू, टचा वर्ग आणि वेगळं येतं र, श आणि ड. मूर्धन्यमध्ये रू, टचा पूर्ण एक वर्ग, ट, ठ, ड, ढ, न आणि वेगळे येतात र, षटकोन श आणि ड, एवढे वर्ण येतात मूर्धन्यमध्ये. नंतर आहे दंत्यवर्ण. दंत्यवर्ण दाताच्या स्थानापासून होणारा उच्चार. दंत्यवर्णामध्ये येतं लू, लू येतं स्वर, नंतर पूर्ण एक तचा वर्ग म्हणजे त, थ, द, ध आणि न, तचा एक पूर्ण वर्ग आणि वेगळं घेतलं आपण ल आणि स. दंत्यवर्णामध्ये लू, तचा एक पूर्ण वर्ग, वेगळं घेतलं ल आणि स. नंतर आहे ओष्ठ्यवर्ण. ओठाच्या स्थानापासून होणारा उच्चार. ओष्ठवर्णामध्ये कोणते वर्ण येतात? तर ओष्ठवर्णामध्ये ऱ्हस्व उ, दीर्घ उ, पचा एक पूर्ण वर्ग म्हणजे प, फ, प, फ, ब, भ आणि म. आणि याच्यामध्ये वेगळे वर्ण येत नाही, फक्त एक पचा पूर्ण वर्ग आणि दोन स्वर ऱ्हस्व उ, दीर्घ उ, पचा एक पूर्ण वर्ग. नंतर आहे अनुनासिके. अनुनासिके आपले पाचच आहे, पण वर्णाच्या उच्चारस्थानामध्ये एक आपण घेतो आहे अनुसार.
दोन स्वरादी यांचं आपण उच्चारस्थान विचारलं होतं. स्वरादीमध्ये अम आणि आ हे दोन स्वरादी आहे, तर आपण विसर्गाचं उच्चारस्थान घेतलं कंठवर्ण आणि अनुस्वाराचं उच्चारस्थान घेतलं अनुनासिके. अनुनासिकेमध्ये पाच वर्ण आहे, पाच व्यंजन आहे आणि एक वेगळा घेतला अनुस्वार. तर अनुनासिकेमध्ये म्हणजे किंचितसा नाकातून होणारा उच्चार ते आहे अनुनासिके. अनुनासिकेमध्ये ज्ञ, न्य, न, न, म आणि आन्सर आहे एक उत्तर आहे नंतरचं अनुस्वार. अनुनासिकेमध्ये ज्ञ, न्य, न, न आणि म. नंतर आहे कंठ तालव्य. कंठ तालव्य म्हणजे कंठ आणि टाळू या दोन्ही स्थानापासून होणारा उच्चार. कंठ तालव्यमध्ये कोणतेही व्यंजन येत नाही, काही फक्त स्वर येतात आणि त्यातही आपले संयुक्त स्वर जे चार आहे ए, ऐ, ओ, औ यातले दोन संयुक्त स्वर येतात आणि इंग्रजीमधले दोन आहे ते आदत्त वर्ण त्यातला एक येतो. म्हणजे कंठ तालव्यमध्ये तीन स्वर येतात. ते तीन स्वर कोणते? ए, या नंतर ऐ. कंठ तालव्य ए, या नंतर ऐ. नंतर आहे कंठोष्ठ. कंठोष्ठ मध्ये येतं ओ, आ आणि औ. इथे पण तीनच स्वर येतात कंठोष्ठमध्ये ओ, आ आणि औ. नंतर आहे दंतोष्ठ. दंतोष्ठ दात आणि ओठ या दोन्ही स्थानापासून होणारा उच्चार, त्याच्यामध्ये फक्त एकच व्यंजन येते, तो आहे आपलं व. हे झालं आपलं वर्णाची उच्चारस्थाने. अगदी हाही भाग दोन तीनदा म्हटला तरी बरोबर आपला पाठ होऊन जातो. आपण काय घेतलं एकदा थोडं रिपीट करते. वर्णाच्या उच्चारस्थानामध्ये आपण नंबर एक वर घेतलं कंठवर्ण. कंठवर्णामध्ये घेतलं आपण अ, आ, क चा एक पूर्ण वर्ग आणि वेगळं घेतलं ह आणि विसर्ग. नंबर दोन आहे तालव्य. तालव्यमध्ये रस्व ई, दीर्घ ई, च चा एक पूर्ण वर्ग आणि वेगळं घेतलं य आणि श. नंबर तीन वर आहे दंत तालव्य, च, छ, ज, झ फक्त चार व्यंजन. नंतर आहे मूर्धन्य. मूर्धन्यमध्ये रू हा एकच स्वर घेतला, रू, ट चा एक पूर्ण वर्ग आणि वेगळं घेतलं र, श आणि ड. नंतर आहे ओष्ठ्यवर्ण. मूर्धन्यनंतर आहे आपलं दंत्यवर्ण. दंत्यवर्णामध्ये आपण घेतलं लू, त चा एक पूर्ण वर्ग आणि वेगळं घेतलं ल आणि स. मूर्धन्यनंतर दंत्यवर्ण लू, त चा एक पूर्ण वर्ग, वेगळं घेतलं ल आणि स. नंतर घेतलं ओष्ठ्यवर्ण. ओष्ठ्यमध्ये घेतलं आपण रस्व उ, दीर्घ उ, प चा एक पूर्ण वर्ग. ओष्ठ्यमध्ये रस्व उ, दीर्घ उ, प चा एक पूर्ण वर्ग. नंतर घेतलं आपण अनुनासिके. प्रत्येक वर्गातला पाचवा व्यंजन आणि एक आहे आपला अनुसार. अनुनासिकेमध्ये ज्ञ, न्य, न, न आणि म आणि एक वेगळा घेतला अनुसार. नंतर घेतलं कंठ तालव्य. कंठ तालव्यमध्ये ए, या आणि ऐ आणि कंठोष्ठ म्हणजे कंठ आणि ओठ या कंठोष्ठमध्ये घेतला आपण ओ, आ आणि औ आणि शेवटी घेतला आपण दंतोष्ठ. दंतोष्ठमध्ये एकच व्यंजन घेतला आपला व. तर हे झाले आपले वर्णाची उच्चारस्थाने. सोपा भाग आहे, तिथे आपण थांबूया.